हाय सर्वांना, कशा आहात सगळ्या? मस्त मजेत का? आणि आज राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी, शिवशाही साडी, जी आता मार्केटमध्ये जास्त करून सेल होते आणि ही आपली साडी सेल झालेली आहे. बघा, क्लायंटनी व्हिडिओद्वारेच पाहिली होती साडी आली म्हणून की पटकन खरेदीला आलेत आणि खूपच जबरदस्त पॅटर्न. बघा, ब्लाऊज पीस असा आलाय आणि कॉपरचे काठ आहेत. हा पदर, एकदम मस्त साडी आहे. साडी काठावरच जाते आणि हे बघा छोटे छोटे बुट्टे दिसते, स्टोन वगैरे आहे आणि कॉपरचा काठ दिसतोय साडीला.
छानच आहे.
साडी एकच नंबर दिसणार आहे वेअर केल्यानंतर. कुठेही जायचं नाही. क्लायंटला एकदा विचारते आणि नंतर वेअर करून दाखवते, त्यांची इच्छा असेल तर, नाहीतर आपण अशीच खोललेली पाहू. आहे का इच्छा? कशी सुंदर साडी नको म्हणते क्लायंट, हळूहळू कोण होतंय. नेसून काय दाखवू नका, फक्त पांगून दाखवा. गडी मोडायची पण भीती वाटते. तर बघा कसा असा विषय असतो, अगदी जवळचा विषय म्हणा, अलगद प्रेम म्हणा, एक साडीवर जडलेलं असतं आपलं. तर बघा काय सुंदर साडी आहे, एकच नंबर. कशाला यावला आणि कशाला पुन्हा, इथंच सगळं जान्हवी साडी सेंटर मध्ये मिळणार तुम्हाला. पडते काय गरज कुठं जायची काय खरेदीला?
नाही नाही.
नक्की?
हो, नक्कीच.
हे जे क्लायंट आहेत आपले नेहमीचे आहेत आणि नवीन नवीन तर इंस्टाद्वारे आपल्याला जुळतायत, येत आहेत माझ्यापर्यंत, कॉल वगैरे करतायत. तर अशी खूप सुंदर साडी आहे बघा, थोडीशी घेतेच, चालेल ना?
घालू दे, घाला घाला, घातल्याशिवाय तुमची बी नाही आवाज व्हायची. घालू द्या, अशी घालू दे, घाला हो, घाला घाला.
वेअर नाही करीत मी, नको तिचं, तिच्या भावना आहेत त्याच्या त्या साडीबरोबर. तर अशी दिसणार आहे साडी बघा, काय सुंदर साडी दिसते. आणि याच्यातून कलर बघून घ्या, याच्यातून पटकन बुक करून घ्यायचे.
हा.
तुम्हाला माहिती आहे साडी आल्याच्या नंतर आमच्याकडे किती माल असला तरी पटकन सेल होतो. बघा कशी साडी पकडा, अगदी सुंदर दिसते, अगदी आकर्षक दिसते.
ते पिंक कलरची घ्या तुम्ही, खरंच छान आहे.
बघा खूपच सुंदर साडी दिसते.
पिंक ना, पिंक छान आहे ते, कारण कसं आपण वेगळे कलर तर त्याच्यातच घेतो, तसं तो वेगळाच आहे जरा, छान वाटतं.
आणि साडीचं कौतुक मी काय करावं, तुम्ही पण करून सांगायचंय कमेंटमध्ये साडी कशी दिसते म्हणून. आपण कितीही लांब गेलो खरेदीला तरी जाण्या येण्याचा खर्च येतो. एखादी हौशी नवशी असतात ते फिरू शकतात, पण आपले सगळे कामं सोडून जर आपण खरेदीला जात असेल तर तिथंही आपला तोटा होतो. विथ तुमचा गाडीचा काय खर्च असेल, जी गाडी भाड्याने करताय किंवा कशी करताय, पण गाडीला लागणारं डिझेल तो पण खर्च वाढतो. आणि शिवाय साडी तुम्हाला होलसेल म्हणतात किंवा रिटेल म्हणतात, पण त्या भावात तर माझ्या मते भेटत नाही, कारण माझा पण भरपूर दिवसाचा अनुभव आहे साडीबद्दलचा. याच्यामुळे तुम्हाला जवळ कुठं भेटेल तिथंच खरेदी केलेली परवडते साडी. तर बघा काय सुंदर साडी आहे. अशी येवल्याला सुद्धा साडी येवल्यावरूनच जाते, तशी आम्ही खरेदी करतो तिथं अशी साडी मिळू शकत नाही. काय सुंदर साडी दिसते बघा, एकच नंबर.
जा की आण.
मॅडम इकडे व्हिडिओ घ्या ना साडीचं पूर्ण, आपण हातारली असं एकदम सुंदर वाटते साडी, मला पण सोडू वाटाने पटकन.
त्यातला एक ते फक्त.
खरंच लय छान दिसते साडी.
छानच दिसते. आणि क्लायंटला राहवलं नाही, त्यांनी थोडस ऍडजस्ट केलंय पेमेंटला.
साडी एकच नंबर आहे.
<laughs>
थोडे कमी करा कमी करा कमी करा करून जाम केलं मला.
घेतलीच एकदाचीच.
घेतली एकदाची.
डन.
धरा मॅडम, घडी टाका. आणि मी तुम्हाला बाकीचे कलर दाखवून घेते. तर बघा आपल्याकडे अवेलेबल कलर कोणकोणचे आहेत. ए दीदी आवडली का साडी? ये इकडे सांगायला चल बरं.
हा जा तिथं त्यांच्या बरोबर रील्स काढ.
हा ये व्हिडिओ मध्ये बोलायला. तर तुझं नाव सांग बरं आम्हाला, पटकन नाव सांग.
हा नाव सांग तुझं.
प्रीती नाव आहे बघा, प्रीती खूप सुंदर नाव आहे. आणि आडनाव काय म्हटली ग?
आडनाव सांग की. वाळून.
वाळून. प्रीती वाळून झाली आपल्याकडे, खूप सुंदर मुलगी आहे. बसा मॅडम बसा, आपण साडीची माहिती सांगू.
कलर कसे आहेत साडीचे?
बस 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 बस.
घ्या बसून.
कशी साडी आवडली तुला आता घेतलेली ताईनी?
आशू दीदीची साडी आवडली का? छान.
आवडली ना? थांब थांब, मोर नको खेळू.
<laughs>
तर बघा बॉटल ग्रीन कलर कॉपरचं कॉम्बिनेशन, अगदी सुंदर साडी दिसते.
हा तिथं बस ना, ते रील्स काढायची ना तुला.
आणि तुम्ही तर पाहिलंय आता एकदम शाईन आली बघा साडीला, खूप सुंदर साडी दिसणार आहे. थोडीशी खोलून दाखवते. शिवशाही साडी, आणि जी मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला जातात तेव्हा तुम्हाला अडीच हजाराच्या खाली भेटतच नाही साडी. ती साडी आम्ही फक्त तुम्हाला दोन हजारामध्ये देतोय. तर कोणाला हवी असेल पटकन कॉन्टॅक्ट करायचंय. साडी खरंच खूपच सुंदर आहे. हा आहे bottle green colour, available colour. आणि कोणाला हवे असेल तर पटकन बुकिंग करून घ्या. हा आहे राणी कलर, एकच नंबर कलर, काय सुंदर दिसतंय. सूत सुद्धा सुंदर आले, काठ सुद्धा सुंदरच आहेत. ओ मॅडम, साडीबद्दल काय वाटतंय का तुम्हाला? वाळून मॅडम
काही नाही, छान आहे, अतिशय सुंदर.
छानच आहे ना? अतिशय सुंदर म्हणणं आहे त्यांचं, आणि मी पण बोलते खरंच अतिशय सुंदर साडी आहे. हा आहे नेव्ही कलर आणि रॉयल ब्ल्यू पण नाही ना तसं वाटतोय. दोन कलर दिसतात कारण साडीला खूप शाईन आहे, याच्यामुळे साडी खरंच सुंदर दिसते. प्रीती निसून पाहिजे का तुला? <laughs> नको म्हणती, नको म्हणती. तर बघा काय सुंदर साडी. आणि आता अजून काय काय साड्या सेल होत आहेत त्याचा व्हिडिओ घेऊया आपण. बोलले होते खूप सुंदर साड्याचा स्टॉक आहे आपल्याकडे अवेलेबल. तर शिवशाही साडी आपली सेल झालेली आहे, खूप सुंदर साडी, आणि हिची विक्री दोन हजार रुपयाशी होणार आहे. तर ही साडी आपली सेल झालेली बघा. असा कलर जर हवा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर भेटेल आणि आपण अवेलेबल पण करून देतो. तर खूप सुंदर साड्यांचा स्टॉक आहे अवेलेबल. हा आहे राणी कलर, हा आपला सेल झालाय आणि हा चाललेला आहे पाहुणे रावळ्यांकडे. याच्यामुळे मी काय जास्त खोलत नाही. हा जास्त करून गिफ्ट द्यायलाच चालाय, याच्यामुळे त्यांचं आमच्या क्लायंटचं म्हणणं आहे की खोलून दाखवू नका. तर आपली साडी सेल झालेली आहे. अजून एक साडी सेल झाली, कुठे जायचं नाही, व्हिडिओ सोडायचं नाही. तर बघा आता ट्रेंडिंग साडी, मोरच मोर, मोर म्हणतात पण या साडीला सुद्धा मोरच खूप सुंदर आलेत. आणि बघा साडी काय सुंदर साडी आहे आणि अशी असणार आहे पैठणी साडी. सगळ्या साड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. व्हिडिओ बघूनच आमची साडी सेल होती. बघा खूपच सुंदर साडी, एकच नंबर. थांबव.